नमस्कार मंडळी, अलका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी घावणे बनवणार आहे. पहिलाच प्रयत्न आहे माझा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की मला सांगा कसे झालेले आहेत ते. तर घावणे बनवण्यासाठी मी हे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि सेम त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेणार आहे. पाणी जसं लागेल असंच मी घालणार आहे, एकदम तर नाही पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता हे पीठ मी व्यवस्थित गाठी न होता असं मिक्स करून घेणार आहे, गाठी नको व्हायला त्याच्या. तर एका वाटी पाण्यामध्ये असं कोरडं झालेलं आहे. मी परत अजून अर्धी वाटी मी पाणी टाकणार आहे त्याच्यात, अर्धी ते पाऊण वाटी पाणी आहे हे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्दी झाल्यामुळे थोडासा आवाज माझा चेंज वाटत असेल तुम्हाला. तर हे मिश्रण आपलं परफेक्ट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकणार आहे. जरा चव म्हटलं जरा वेगळी लागावी. घावणे म्हणजे फक्त तांदळाच्या पिठाचेच असतात, मीठ टाकून केलेले असतात. पण मी म्हटलं आणखी कांदा, मिरची, कोथिंबीर वगैरे टाकलं तर जरा चव येईल ना, म्हणून मी कांदा मिरची सगळं टाकून घेते. हे 2 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकते. कढीपत्ता पण बारीक कट करून घेतलेला आहे, तोही टाकायचा आहे. आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती पण टाकायची. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे, ते पण टाकलं आहे. आता हे आपण मिक्स करून बघूया. हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्ट वाटतंय, आपण थोडंसं अजून पाणी टाकून घेऊया, कारण ते तव्यामध्ये टाकायला प्रॉपर जमलं पाहिजे ना, ते पातळच लागतं, म्हणून मी थोडंसं पाणी टाकते. म्हणजे टोटल एकूण 1 वाटी पिठाला मला 2 वाटी पाणी लागलेलं आहे. हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. इकडे ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. <clears throat> तर हे आधी पाणी न टाकता मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, कारण पाणी टाकलं तर ते बारीक होणार नाही खोबरं. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये, वरून कोथिंबीर घातलेली आहे. आता झाकण लावून मी वाटून घेते. असं बारीक झाल्याच्या नंतर मग नंतर पाणी आपण टाकायचं त्याच्यामध्ये. परत एकदा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. परफेक्ट झालेली आहे चटणी आपली. आता ती एका बाउलमध्ये मी काढून घेते. आपल्याला तडका द्यायचा आहे या चटणीला, त्यासाठी मी तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तेल टाकते आधी त्याच्यामध्ये.
तेल चांगलं गरम झालं की मग त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी जरा जास्तच टाकायची, छान लागते मोहरी चटणीमध्ये. थोडंसं जिरं टाकायचं, कढीपत्ता, पाव चमचा हिंग. आता हा मी तडका देते. छान तडका बसलेला आहे चटणीला. आता हे मिक्स करून घेऊया आपण. चटणी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता हे मी बिडाचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती घावणे करायला. त्याला सगळ्या बाजूने ब्रशने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा, स्लो ठेवायचा नाही. आणि पेल्याने असं आपण साईडने आधी सोडून घ्यायचं आहे आणि नंतर मध्यभागी ते पीठ सोडायचं आहे. जाळी तर छान आलेली आहे. बघूया पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळतंय का. झाकण ठेवून आपण 1 मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. आता पलटी करून घेऊया. बऱ्यापैकी जमलेलं आहे मला घावणं बनवायला. छान जाळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण दुसरं घावणं करायला घेऊया. सेम त्याच पद्धतीने तेल लावून घ्यायचं ब्रशने सगळीकडे व्यवस्थित चारी बाजूने आणि पेल्याने असं व्यवस्थित सोडायचं. <clears throat> झाकण लावून पुन्हा 1 मिनिटभर आपण झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. छान घावणे झालेले आहेत आपले, पहिल्याच प्रयत्नात जमलेत म्हणजे. तर मंडळी, या खोबऱ्याची चटणी आणि घावणे खायला आणि घावणे कसे झालेले आहेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.